Amravati च्या खासदार Navneet Rana यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. राणा यांना पाकिस्तान अथवा अफगाणिस्तान इथून व्हॉट्सअपवरती एक क्लिप पाठवून ही धमकी देण्यात आल्याचा दावा रवी राणांनी केलाय. रवी राणा यांच्या या दाव्यावर आमदार Bachchu Kadu यांनी पलटवार केलाय. मोदींच्या खासदाराला धमकी येते म्हणजे कायदा सुव्यवस्था आहे कुठे असा सवालच बच्चू कडूंनी विचारला. तसंच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एका धर्माला टार्गेट करण्यात येत असल्याचंही Bachchu Kadu यांनी म्हटलंय.
येणाऱ्या काळामध्ये कुठे उडून जाईल Navneet Rana ते दिसणार पण नाही आणि कुठल्या प्रकारे कशा त्यांची हत्या केली जाईल या संदर्भात जर पाकिस्तानहून धमक्यात असेल तर OACची तिथे लिंक आहे का, OACचा त्यांचा संबंध आहे का, त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे. राज्याच्या DG Rashmi Shukla मॅडमला पूर्ण माहिती दिली, त्यांनी ATSचा तपाससुद्धा सुरू केला. Amravati शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांनासुद्धा माहिती दिली, त्यांनीसुद्धा FIR केला आणि तपास चालू केला. राज्याचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही माहिती दिली. तर मला विश्वास आहे केंद्रीय एजन्सी राज्याच्या एजन्सी मिळून OACचा पुरा तपास करतील.
मला वाटतं अशा धमकी देणाऱ्याला शोधलं पाहिजे. पाकिस्तानात जाऊन खरं तर आता मोदीजी सक्षम पंतप्रधान आहे, त्यांना ओढून आणा पाकिस्तानातून, अफगाणिस्तानातून. त्यांचं सरकार असताना एवढ्या पाकिस्तान आणि एवढ्या दुरून जर धमकी येत असन तर हे मोदी साहेबांच्या केंद्र सरकारवर प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या खासदाराला धमकी येत असेल तर मग राहिला कुठं कायदा व्यवस्था, आणि ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या धमक्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.